माझ्या बाबासाहेबांनी आम्हाला जे सामाजिक न्याय दिला छत नाही अनेक तरुण रक्तबांबाळ झाले आमच्या महिलांना अवघड जाग्यावरती मारहाण केली आणि मारहाण करणारे या सरकारचे पोलीस गुंडे महिलांनी सुद्धा महिलांना मारले नाही तर पोलिसांनी मारलं आज तीस वर्ष झाले लोक या ठिकाणी राहतायत एका बिल्डरच्या घशात ही जमीन घालण्यासाठी हे सगळे असणारे बाबासाहेबांचे नेकर रस्त्यावरती काढले आज ही लहान लेकर महिला या ठिकाणी एकदम हातब झाल्या पण बिल्डरचं तर म्हणणं असं आहे की त्यांनी सर्व लोकांना वीस वीस लाख रुपये दिलेला भेटले भेटले वगैरे सगळ्या अफवा केलेल्या काही एक दोन जणांना या सगळ्या लोकांना रस्त्यावरती आहे आम्हाला आज माहित झालंय की देवेंद्र फडणवीस जे गृहमंत्री होते त्यांनी जो काल राजीनामा दिला तो त्याच्या पाठीमाग आजची लाटीच्या आणि हिरानंदानीला जमीन द्यायची होती म्हणून काल त्यांनी राजीनामा दिला त्याच्यावरती काही युव आहे म्हणून त्यांनी काल राजीनामा दिलाय आणि या बिल्डरनी सुपारी देऊन पोलिसांना पाठवून या लोकांना बीएमसीच्या मार्फत हल्ला केलाय सगळ्या चुकीच आहे सगळ्या चुकीच आहे इताली फार खाऊ मीडिया इताली फार खाऊन

कोर्ट बंद आहे आम्ही स्टे आणू शकत नाही म्हणून आज हे केलं बरोबर सुट्टीवर गेले म्हणून आजच्यावर अवस्था आणली बरोबर त्यांच्या दम नाही कोर्टामध्ये यायचं म्हणून हिटलर शाहीपणाने पुढची रणनीती आक्रमक आहे ज्या ज्या हरामखोराने आमच्या आया बहिणीवर हा त्यांच्या त्याची नोकरी घातल्याशिवाय शांत बसणार नाही ह्युमन राईट चा आदेश आहे म्हणता ह्युमन राईट्स एक म्हणजे ह्युमन राईट चा आदेश आहे का बहिणीला आदेश आहे का हुकुमशाही करायचा आदेश आहे का दादागिरी करायचा आदेश आहे का ह्युमन राईट्स ला न्याय देण्यासाठी तुम्ही या ठिकाणी अधिकार किती रुपयाची डिलिंग झाली याच्यामध्ये इन्वॉल्ड आहे गृहमंत्री इन्व्हॉल्ड आहे मुख्यमंत्री इन्व्हॉल्ड आहे आणि या सगळ्यांनी मिळून आमचं असणार या ठिकाणी आज रक्त सांडिवलेलं आहे आया बहिणींचे डोके फुटले डोके दवाखान्यामध्ये अॅडमिटर आहे दाखवायची पतंजलीच्या रामदेव बाबाला गोमूत्राची कंपनी टाकायला नागपूरला पाचशे एकर जमीन देता आणि दलितांना <स्थाथ> राहायला रामदेव बाबा तुमच्या ऐका नवरायच्या रामदेव बाबा त्याला पाचशे एकर जमीन देता आणि दलितांच्या लेखलांवरती बेछूट लाठीमार करता त्यांचा आरोप लावता वीस लाखाचा हे लहान लहान मित्र आहे हे आया बहिणी कुत्र्यासारखं मारलंय ते मीडिया पुढे हे घाबरतला आवाहन करतोय की हा मुद्दा राज्यव्यापी झाला पाहिजे जे काय पवाईचं प्रकरण आहे पवाई पुरतं मार्च प्रकरण करून टाकणार अरे एक समाजाचे लोक नाही त्यात बहुजन आहेत सगळे बहुजन आहेत सरकार कुणाचे काय चालू काय अरे तुम्हाला काढायचं तर नोटीस द्या तुम्हाला काढायचं तर लिगल प्रक्रिया करा तुम्ही कोर्टामध्ये जा या ठिकाणी असणारं कोर्ट बंद आहे म्हणून आम्ही स्टे आणू शकत नाही म्हणून ना तुम्हाला माझ्या मोबाईल मधला माझ्या मोबाईल मधला माझ्या मोबाईल मधला मी जी आर देतो मीडियाला त्यांच्या दम असेल तर तो जी आर दाखव जून ते सप्टेंबर या पावसाळी कालावधीत एकही घर पाडता येत नाही असं शासन जी आर आहे हे सगळे आरोपी आहेत या पोलिसांवरती तीनशे सातशे गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि हिरानंदानीवरती अट्रॉसिटी अॅक्ट अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे ऍट्रॉसिटी आहे आणि या ठिकाणी हिरा आनंदानीची सुद्धा ऍट्रॉसिटी आहे या सगळ्यांनी जातीवाद केलेला आहे केवळ आम्ही दलित आहेत आमचा वास यायला लागला की काय म्हणून तुम्ही आम्हाला हकलताय हा जी आर आहे आज मला सांगा उघड्यावर आहे बाजू हा पसारा उघड्यावर हे घ्या हे उघड्यावर आहे ही माऊली आमची बहीण होत लहान लेकराला घेऊन उभा आहे आज पावसाळा आहे पावसाळा आणि आज पाऊस आता एक घंट्यानी पाऊस येईल उद्या पाऊस येईल पावसात कुठं जाणार आहे पाणी नाही मूर्ती रस्त्यावर ठेवावं लागली आमच्या या देशात बाबासाहेबांच्या देशात बाबासाहेबांची मूर्ती रस्त्यावर ठेवावं लागली आणि बोलाय गेलं की तुम्ही कॉम्बिंग करता महिलांना गुचू गुचू मारता मत नाही त्याच्यामुळे असं घेरलं नाही प्रयत्न लोकपणा साठ पोलीस स्टेशनला ग्रामबागला मीडिया त्या ठिकाणी खोट्या बातम्या पेरायला लागली कोणी विसला घ्यायला लागलं म्हणतं कोणी म्हणतं बीएमसीचा ये आज पाऊस आला करायचं काय हा मोठा प्रश्न हे सगळे भयभी झालेले शासनाने पर्याय जागा देणार की नाही हे सांगत नाही पर्याय घर देणार की नाही हे सांगत नाही नरेंद्र मोदी मानतात की आम्ही सगळ्यांना घर देतोय एवढे हजारो लोकांना घर कुठे तुम्ही निवडणूक होऊ दिली गृहमंत्री पदाचा राजीनामा देऊ लागले उद्या परवा हे सरकार पाडणार आहे त्या सरकारला या हिरानंदानी पैसे दिलेत म्हणून ही कारवाई लवकर करायला लागले ला हेच असणारं याच्या मागे षडयंत्र आहे आम्ही आमच्या आया बहिणीवरच जे रक्त सांगलोय त्याचा बदला घेतल्याशिवाय शांत बसणार नाहीत बाबासाहेबांची अवलाद आहे बाबासाहेबांच्या अवलाज आज हा समाज एकताना त्याला कुणी नेता नाही वाली नाही बाबासाहेबांचा फोटो घेऊन टावटाळून तो लढतोय त्याला असणार न्याय दिल्याशिवाय सांगा बीएमसी वर आम्ही हल्ला केलाय का हा साहेब हा बी एम सीवर हल्ला केला का फोन दवाखान्यात नेणार याला कोण बीएमसीवर कसलं काय आलं ही आम्हा कुणाची नोकरी चालू आहे छान माणसाचं हे ह्युमन राईट साठी चालू आहे का थशी मारलय फोन मारलय कोण महाग आहे आमचे भयानक आहे भयानक मोठं आंदोलन झालं महाराष्ट्राला आम्ही आव्हान करतोय आपल्यावरती रामाबाई आंबेडकर नागर सारखा दुसरा हल्ला झालेला आहे त्यांना आमचं हत्याकांड घडवायचं होतं का अशा पद्धतीने मारलंय कसा माणूस जिवंत राहील बघा आव्हान दि

साहेब इथं आहे ओलिम्पियावर धडक जाऊ द्याय साहेब इथं ओलिम्पिया समोर इथं हेड ऑफिस आहे समोर हेड ऑफिस आहे हिरानंदीचं

આજ ફાયદા નિવાય છે काय करणार कुठं जाणार आम्ही तीस वर्षापासून राहाल तीस वर्षापासून तीस आम्ही तुमच्यासाठी कोणताही लढायला तयार आहोत फक्त आमचा कार्यकर्ता कोणीच आला नाही तुम्ही आले धावून आले धावून आत्ता आत्ता धावून आले, धाव। आले धाव। तुम्ही

देशात घडणाऱ्या महत्वाच्या बातम्यांसाठी भारताचे लोक या युट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत या बातम्या शेअर करा धन्यवाद